जिल्हा व बालकल्याण समिती व अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने द्वेतादिदी पटेल यांच्या प्रयत्नातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना व महिला सक्षमीकरण मार्गदर्शन मेळावा घेण्यात आला. शिरपूर येथील RC Patel main building येथील राजगोपाल भंडारी हॉलमध्ये झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी उपनगराध्यक्ष वासुदेव देवरे होते. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती KD Patil, बालकल्याण समितीच्या धुळे व जळगाव अध्यक्षा डॉक्टर उषा साळुंखे, बालकल्याण समितीच्या सदस्या सुरेखा पवार, ॲडव्होकेट अनिता भांबेरे, शिरपूरच्या महिला व बालकल्याण अधिकारी PR Patil आदी उपस्थित होते. महिला व बालकल्याण अधिकारी वैशाली निकम यांनी माहिती दिली. अस्तित्व फाउंडेशनच्या विविध उपक्रमांची माहिती समन्वय सोनिया भसीन यांनी दिली. डॉक्टर उषा साळुंके यांनी महिला सबलीकरण, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना व अन्य महिला विकासाच्या योजना या विषयावर विवेचन केले. सुरेखा V Pawar यांनी मुलांच्या व्यक्तिमत्व विकासात पालकांची भूमिका, बालक पालक संवाद या विषयांवर मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट अनिता बी भांबेरे अहिराव यांनी महिला सक्षमीकरण व महिलांसंबंधी कायदे या विषयावर माहिती दिली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना ही महाराष्ट्रातील 0 ते 18 वर्ष वयोगटातील अनाथ, निराधार, बेघर आणि इतर गरजू मुलामुलींसाठी आहेत. या योजनेला मूर्त स्वरूप देण्यासाठी द्वेता पटेल ह्या प्रयत्नशील आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.
बघितलं मी, त्याच्यावरून माझ्या लक्षात आलं की महिलांसाठी, महिलांच्या ज्याही समस्या आहेत वर्तमान काळामध्ये जेन्युइन असलेल्या समस्या, आरोग्य किंवा गहन आजार बायकांमध्ये जास्त आहेत त्याचं प्रमाण, तर या सगळ्या दृष्टिकोनातून त्या काम करतायत मला म्हटल्यावर खूप बरं वाटलं. खरं तर शासकीय सुविधा उपलब्ध आहेत सगळीकडे, परंतु महिला जात नाही तिथपर्यंत. त्यामुळे तिच्यापर्यंत आपण जायचं आणि तिची तपासणी करून घ्यायचा अतिशय महत्त्वाचा तो त्यांचा टास्क आहे मला वाटलं. आणि त्यामुळे काल जेव्हा कळालं, मी सरांना म्हटलं आमच्यासोबत कोण आहे त्यांचं, मला त्यांनी बोर्ड काय करू हे विचारलं, तरी मी त्यांना तेच म्हणाले की सर तुम्ही कोण NGO असेल किंवा कोण तुमची करणार असेल तिचं पण बोर्डवर नाव लिहून देत, कारण ह्या लोकल स्थानिक पातळीवरती काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत या संस्था समाजाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं काम करत आहेत.
मॅम, एक आहे, महिला शिकली, सक्षमही झाली, परंतु सुरक्षित नाही, याबद्दल आपलं काय म्हणणं?
आहे ना, कौटुंबिक हिंसाचार सुद्धा अजूनही आपल्या देशामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या कुटुंबांमध्ये होतोय. आणि बालकल्याण समितीचा हाच प्रयत्न असतो की ह्याच्या बाबतीमध्ये अवेअरनेस कसं निर्माण होईल किंवा गुन्हेगार जो आहे त्याला होतंय काय की कायदे सगळे आहेत, पण त्या कायद्यांची इम्प्लिमेंटेशन करणाऱ्या यंत्रणा ज्या आहेत त्यांच्यामध्ये समन्वय अत्यंत निकडीचा आहे, गरजेचा आहे. तो समन्वय बराचसा होत नाही. परंतु बालकल्याण समितीच्या समोर झालेलं बालक असेल, महिला असेल, तर त्याच्या संदर्भात मात्र आमचा कोर्ट, नंतर पोलीस यांच्याबरोबरती संबंध येतात. त्यामुळे डायरेक्टली आणि बालकल्याण समितीला तेवढे अधिकार आहेत म्हणजे शासनाने दिलेले.
पालक शिक्षण देण्यासाठी सक्षम आहे पाल्याला, परंतु संस्कार देत नाही, याबाबत आपलं काय मत आणि कसे दिले गेले पाहिजेत?
हे सत्य आहे, हे सत्य आहेत. आपली कुटुंब व्यवस्था जी आहे तीच विस्कळीत झाली आहे आणि इंडिव्हिज्युअल किंवा व्यक्ती, छोटं कुटुंब ही जी संकल्पना आहे ती खूप प्रचारात आली. त्यामुळे प्रश्नच निर्माण झालेत. वृद्धांचे प्रश्न आहेत, बालकांचे प्रश्न आहेत, मातांचे प्रश्न आहेत, त्या समस्या वाढल्या. कारण एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये मोठ्यांचा संरक्षणासाठी होणारा, मोठ्यांना लहानांकडून मिळणारा सपोर्ट, भावनिक जी गरज असते माणसाची ती गरज कुटुंबामध्ये जी भागवली जाईल ती गरज हे होत नाही आता. आणि त्यामुळे मुलं दुर्लक्षित होतात, त्यांचं संस्करण होत नाही. इंडिव्हिज्युअल कुटुंब झाल्यामुळे काय झालं की माता पिता दोघंही कामाला बाहेर पडतात आणि त्या मुलांकडे लक्ष द्यायला घरात माणूस नसतो. मग त्यामुळे अत्याचार पण वाढतात, मुलांवरचे पण अत्याचार वाढतात, मुलं व्यसनाधीन होतात, मुलांकडे दुर्लक्ष झाल्यामुळे शाळेत जात नाहीत, त्यांचं शिक्षण खंडित होतं. जे वाताहतच मुलांचे ते सगळ्यात जास्त इफेक्ट कोणावर होते तर लहान मुलांवर होतो. आणि म्हणून त्याच्यासाठी कुटुंब फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावरचं संगोपन, त्याच्यावरचं संस्करण, त्याचं पालन पोषण फार गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानंच शासनाने ही स्कीम सुरू केली आहे. आणि तळागाळातलं अगदी ज्याला खरंच गरज आहे, नियमबाह्यसुद्धा काय या त्यांच्या नियमावलीच्या बाहेर जाऊन सुद्धा आम्ही निर्णय घेतो काही वेळेस की नाही, हे याच्यामुळे जर चांगलं होणार या कुटुंबाचं तर हे बाळ शिकलं पाहिजे, हे कुटुंबाची एम्पॉवरमेंट होणार असेल तर बाळ शिकलं पाहिजे.
निश्चितच मॅडम, आपण बालकल्याण समितीच्या मार्फत खूप छान असं मार्गदर्शन शिरपूरला येऊन केलं.
मी शासनाला म्हणजे खरंच म्हणजे खूप धन्यवाद देते, कारण खूप छान योजना आहेत आपल्या शासनाच्या पूर्वीपासून, म्हणजे खूप छान योजना आहेत. फक्त त्यांचा लाभार्थी जे आहेत त्या शेवटच्या तळागाळाच्या लाभार्थीपर्यंत ती योजना पोहोचली पाहिजे.
पण मॅडम,
आणि ते काम आता या तालुक्यात तरी होतंय. म्हणजे
शासनाच्या प्रतिनिधींची पण ती मानसिकता असली पाहिजे.
नाही करतात ना शासनाचे प्रतिनिधी पण करतात, पण कामाचा जो व्याप आहे ना सर, तो आता तुम्हाला माहिती की नवीन भरती होत नाही कर्मचाऱ्यांची, आणि मग ते आहे त्या कर्मचाऱ्यांवरती इतका लोड येतो की एक नाही, दोन नाही, तीन कामाचे प्रमाण, त्याची व्हरायटी, त्याचं स्वरूप सगळंच त्यांचा वेळ जातो, एनर्जी खर्च होते.
निश्चितच Majha Khandesh आणि अस्तित्व फाउंडेशनच्या वतीनं खूप खूप धन्यवाद.
हा.
नमस्कार.